मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे बाळापूर शहरात जंगी स्वागत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे एकवीस ऑगस्ट पासून विदर्भ दौऱ्यावर असून बाळापूर शहरात त्यांचं रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी मनसे प्रदेश उपाध्यक्ष विठ्ठल लोखंडकार यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलं.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे पक्ष देखील मैदानात उतरला असून त्या अनुषंगानं राज्यभरात जोरदार तयारी सुरू आहे. मनसे आगामी विधानसभा निवडणूक ही स्वबळावर लढवणार आहे. या पार्श्वभूमीवर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे एकवीस ऑगस्टपासून विदर्भ दौऱ्यावर असून बाळापूर शहरात त्यांचं रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी मनसे प्रदेश उपाध्यक्ष विठ्ठल लोखंडकार यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केलं. यायला उशीर झाल्यानं राज ठाकरे यांनी जनतेशी संवाद न साधताच निघून गेल्यानं कार्यकर्त्यांसह जनतेचा हिरमोड झाला. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.